Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
किराणा दुकानातून हजारो रुपये किमतीचा अवैध मद्यसाठा जप्त, अभोणा पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी नाशिक ग्रामीण पोलिसांना अवैध धंद्याबाबत कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील दळवट येथील तारा किराणा दुकान येथे अवैध मद्यसाठा अभोणा पोलिसांनी छापा टाकून हस्तगत केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार अभोणा पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दळवट येथे राहणारा तारा यवाजी पवार, वय वर्ष एकोणपन्नास, यांच्या तारा किराणा दुकाना येथे अवैधरित्या दारू विक्री केली जाते. त्याच अनुषंगानं अभोणा पोलिसांनी छापा टाकून चोवीस हजार सहाशे चाळीस रुपये किमतीच्या प्रिन्स संत्रा कंपनीच्या देशी दारूच्या एकूण तीनशे बावन्न सीलबंद काचेच्या बाटल्या तसेच बारा हजार सहाशे रुपये किमतीच्या ओसी ब्ल्यू कंपनीच्या विदेशी दारूच्या एकूण अठ्ठेचाळीस बाटल्या अशा एकूण सदोतीस हजार दोनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून याबाबत तारा किराणा दुकानाचे संचालक आरोपी तारा यवाजी पवार यांच्या विरोधात अनुसया मोतीराम चौधरी, नेमणूक अभोणा पोलीस ठाणे यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा रजिस्टर नंबर व कलम एकशे अठ्ठावीस दोन हजार चोवीस प्रमाणे महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या सूचनानुसार व पी एस I रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Gaikwad, police हवालदार चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल शेवरे, भोये, गवळी, विठ्ठल बागुल, अनुसया चौधरी, वाहन चालक बच्चाव या पथकानं ही कामगिरी यशस्वीरित्या पार पडली असून या गुन्ह्याचा पुढील तपास पी एस I रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली अभोणा पोलीस करत आहे. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, कळवण.